वीज वापर केल्यानंतर त्याचं बिल भरण्यास टाळाटाळ करणाऱ्या चार लाख दहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर ग्राहकांकडे अडुसष्ट कोटी चौतीस लाख रुपयांची थकबाकी असल्याचं उघड झालंय. Kolhapur परिमंडल अंतर्गत घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक, सार्वजनिक सेवा आणि इतर वर्गवारीतील ग्राहकांचा त्यामध्ये समावेश आहे. महावितरणनं वीज बिल न भरलेल्या Kolhapur परिमंडळातील दहा हजार तीनशे चोपन्न वीज ग्राहकांचा वीज पुरवठा तात्पुरत्या स्वरूपात खंडित केलाय. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील पाच हजार आठशे पस्तीस ग्राहकांचा समावेश आहे.
Kolhapur परिमंडल अंतर्गत येणाऱ्या Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील घरगुती तीन लाख साठ हजार छत्तीस ग्राहकांकडं पस्तीस कोटी सदुसष्ट लाख, व्यावसायिक बत्तीस हजार सहाशे त्रेपन्न ग्राहकांकडं नऊ कोटी त्रेसष्ट लाख, औद्योगिक क्षेत्रातून नऊ हजार आठशे एकोणपन्नास ग्राहकांकडं अठरा कोटी अठ्ठेचाळीस लाख, सार्वजनिक सेवा वर्गवारीतील सहा हजार शंभर ग्राहकांकडं तीन कोटी एकोणऐंशी लाख आणि इतर वर्गवारीतील एक हजार सातशे चाळीस ग्राहकांकडं शहात्तर लाख रुपयांच्या वीज बिलांची थकबाकी आहे. घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक, सार्वजनिक सेवा आणि इतर वर्गवारीमध्ये Kolhapur शहर विभागात एकूण तीस हजार दोनशे पंचेचाळीस ग्राहकांकडं पाच कोटी पस्तीस लाख रुपये, तर Kolhapur जिल्ह्यातील एका ग्रामीण विभागात अडतीस हजार आठशे सत्त्याण्णव ग्राहकांकडं तीन कोटी एकोणसाठ लाख आणि दुसऱ्या विभागात पंचेचाळीस हजार पाचशे बहात्तर ग्राहकांकडं सहा कोटी त्र्याण्णव लाख, जयसिंगपूर विभागात सव्वीस हजार एकशे एकोणतीस ग्राहकांकडं तीन कोटी ब्याऐंशी लाख, इचलकरंजी विभागात अठ्ठावीस हजार दोनशे एकोणतीस ग्राहकांकडं अकरा कोटी पाच लाख आणि गडहिंग्लज विभागात एकवीस हजार तीनशे एकोणतीस ग्राहकांकडं दोन कोटी चार लाख रुपयांची थकबाकी आहे. थकीत बिलांचा त्वरित भरणा करावा आणि वीज पुरवठा खंडित करण्याची कटू कारवाई टाळावी असं आवाहन महावितरणकडून करण्यात आलंय. ग्राहकांना देय रकमेवर शून्य पूर्णांक पंचवीस टक्के डिजिटल वीज बिल भरणा सूट दिली जाते. या व्यतिरिक्त महावितरणनं पाच हजार रुपयांपेक्षा अधिक बिल असणाऱ्या सर्व लघुदाब ग्राहकांना आर टी जी एस किंवा एन ई एफ टीद्वारे वीज बिल भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.